प्रतिपल योद्धवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्म पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुषा मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीर प्रतिपल योद्धवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्म पालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुषा मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीराधिवीरने शूराधिशूरने धीराधिधीरने रक्षाधिरक्षणे शौर्याधिशौर्यने।
त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तमाम हिंदूंच्या आशीर्वादाने मी 14मध्ये पण आमदार निवडून आलो, 19मध्ये पण आलो आणि 24मध्ये जो हिरवा साप आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये वळवळ करत होता, त्या हिरव्या सापाला तुमच्या तमाम हिंदू बांधवांच्या आशीर्वादाने मी ठेचून आज निवडून आलो आणि
राम वीरपुत्र राम राम सर्वशूर राम राम दुष्टध्वंस वीर।